प्रश्न क्रमांक तीन दोनशे दोन परिणय फुके.
क्रमांक तीन.
सुधारित वितरित केल्याप्रमाणे.
माननीय सभापती महोदय, दरवर्षी अतिवृष्टी, अवकाळी किंवा गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणात शेतमालाचं नुकसान होत असतं. त्याचप्रमाणे फळबागांचं, भाजीपाल्याच्या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असतं. इतर धान्यांच्या बागेच्या तुलनेत फळबाग आणि धान्य भाजीपालांचे नुकसान हे मोठ्या प्रमाणात होत असतं. या संदर्भात राज्य शासनाच्या वेगळे निकष या फळबाग आणि इतर बागांसाठी वेगळे निकष आपण लावणार काय? आणि मी विचारलेल्या प्रश्नापैकी अडीच हजार हेक्टरहून अधिक पिकांचं व फळबागांचं झालेलं नुकसानपोटी जिल्हानिहाय मागणी केल्यानुसार किती प्रस्तावना शासनाने मंजुरी देऊन निधी मंजूर केलेली आहे, या याची जिल्हानिहाय माहिती शासनाकडे उपलब्ध आहे काय? राज्यभरात अडीच हजार हेक्टरहून अधिक पिकांचा अवकाळी गारपीट फटका बसलेला आहे. यांचे पंचनामे करून शासनाकडे नुकसान भरपाईसाठी प्रस्ताव दाखल केलेला असून त्यावर किती म्हणजे किती प्रस्ताव शासनाने आतापर्यंत मंजुरी दिलेली आहे? कांदा, केळी, पपई, संत्री, मोसंबी, डाळिंब, द्राक्ष व इतर फळबागांना देण्यात आलेली रक्कम निकष शासनाकडून ठरवण्यात आलेला आहे का?
सभापती महोदय, सन वीसशे चोवीसला विविध नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यातल्या अनेक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. मुळामध्ये जो राज्य शासन निर्णय एक एक चोवीस नुसार नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शीतपीकी शीतपीक नुकसानीच्या संदर्भामध्ये बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरता वाढीव दराने निर्विष्ट अनुदाना स्वरूपात मदत प्रदान करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार आपण जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी तेरा हजार सहाशे प्रति हेक्टर, बागायत पिकांच्या नुकसानीसाठी सत्तावीस हजार प्रति हेक्टर आणि बहुवार्षिक की जे सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी सांगितलं की फळेभाज्या अशा या बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी तब्बल सेहेचाळीस हजार प्रति हेक्टर या वाढीव दरानं आता आपण मदत देतोय. केंद्र सरकारच्या निकषामध्ये दोन हेक्टरची तरतूद आहे, परंतु आपण राज्य सरकारनं या संदर्भामध्ये दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टर मर्यादेपर्यंत आपण शेतकऱ्यांना या संदर्भामध्ये नुकसान देण्याचा निर्णय केलेला आहे. आणि सन म्हणजे जर एकूण जर आपण आढावा घेतला तर सतरा अकरा बावीस पासून आतापर्यंत तब्बल तेरा हजार तीनशे एकसष्ट कोटी इतका डीबीटी आपण मंजूर केला आणि त्यापैकी बारा हजार दोनशे बासष्ट कोटी रुपये इतका निधी आपण वितरित केला. चोवीस जर चोवीस सालच्या वर्षातलं जर बोलायचं म्हणलं तर साधारण आपण चोवीस मध्ये आपण सहा हजार आठ सहा हजार अठ्ठावीस कोटी एवढा निधी मंजूर केला आणि वितरित साधारण डीबीटी प्रणालीवर मंजूर निधी चार हजार एकशे त्र्याहत्तर कोटी आणि वितरित निधी साधारण तीन हजार सत्तावन्न एवढा कोटी रुपये आपण निधी चोवीस सालामध्ये वितरित केला. एकूण डीबीटी वरचा मंजूर निधी आणि वितरित निधी यांचा फरक सातशे सोळा कोटी रुपये जो आहे त्यातले आता ई केवायसी चारशे चाळीस कोटीच्या ई केवायसी झाल्यात आणि त्याचाही निधी आता आपण लवकरच त्या ठिकाणी मंजूर करून वितरित करतोय. अशा पद्धतीनं आजपर्यंत आपण हा निधी वितरित केलेला आहे. या संदर्भामध्ये जे काही निधी वितरित करणं त्या ठिकाणी बाकी आहे या संदर्भामध्ये आपण जे ई केवायसीच्या बाबतीमध्ये म्हणजे जे काही प्रक्रिया अद्याप अपूर्ण आहे ती प्रक्रिया आपण त्या संदर्भातली पूर्ण करण्याचे निर्देश हे कलेक्टरना संबंधित दिलेले आहेत. त्याचबरोबर संगणीय संगणकीय प्रणालीद्वारे बाधित शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड सुद्धा करण्याची प्रक्रिया ही त्या ठिकाणी सुरू आहे. तसेच ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झाल्याने वितरित बाकी आहे. काही शेतकऱ्यांचे बँक खाते आधार संलग्न नसल्यामुळे सामायिक खातेदारांचे अनुदान कोणाच्या खात्यावर जमा करावे या बाबतीत संमतीपत्र दिले नसल्याने आणि मयत खातेदारांची वारस नोंद झाली नसल्याने तसेच परगावच्या खातेदारांचे बँक तपशील, आधार कार्ड इत्यादी माहिती उपलब्ध नसल्याने सदर काही अनुदान वितरित करण्यास आपल्याला विलंब झालेला आहे. परंतु या संदर्भामध्ये सुद्धा वेळोवेळी त्या ठिकाणी आढावा विभागीय जिल्हा स्तरावर तो आढावा त्या ठिकाणी सुरू आहे आणि संबंधित जिल्ह्यामधील जे प्रलंबित असलेले ई केवायसी धारकांची जी यादी आहे ही संबंधित जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायत तलाठी चावडीच्या ठिकाणी लावण्यात येऊन व्यापक प्रमाणे प्रसिद्धी देण्याच्या सूचना सुद्धा या निमित्तानं देण्यात आलेल्या आहेत. तसेच जिल्हा व तालुक्यात मंडळ निहाय विशेष मोहीम राबवून सदरची प्रलंबित प्रकरणे शून्यवत होतील याबाबत सुद्धा दक्षता घेण्यात आलेली आहे. प्रलंबित ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी काही तालुका स्तरावर कॅम्पचं सुद्धा नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. वेळोवेळी तथापि याबाबत वेळोवेळी आढावा घेऊन तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना दिल्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जो मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली जो हंड्रेड डेज रोड मॅप जो बनवला आमच्या विभागानं, यामध्ये पंधरा एप्रिल पर्यंत म्हणजे शंभर दिवसामध्ये आम्ही हा जो प्रलंबित आकडा आहे हा शून्य कसा होईल, म्हणजे निरंकुश कसा राहील, या संदर्भात सुद्धा आम्ही शंभर टक्के खबरदारी घेत आहोत.
पंकज भुजबळ.
अ, माननीय मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे त्यांच्या उत्तरामध्ये जे की अठ्ठावीस बिंदू ब्याऐंशी कोटीचा निधी जो आहे उपलब्ध असून पण वाटप झालेला नाही. माझा हा प्रश्न आहे की ते ते वाटप केव्हापर्यंत होईल? दुसरं जे आहे ते आपण सांगितलं उत्तरामध्ये अठ्ठावीस कोटी अठ्ठावीस बिंदू ब्याऐंशी कोटी निधी उपलब्ध असून निधी वाटप झालेला नाही हे उत्तरामध्ये आलेलं आहे. तर त्या माझा प्रश्न आहे की केव्हापर्यंत हा वाटप जो आहे हा नाशिक आहे सगळं टोटल याचा जो आहे आपण उत्तरामध्ये, तर हा निधी केव्हापर्यंत वाटला जाईल? आणि दुसरं जे आहे आपल्या या बजेटमध्ये याच्यासाठी तरतूद केलेली आहे का?
नाही, मी मगाशीच उत्तरामध्ये सांगितलं की हंड्रेड डेज रोड मॅप जो आहे त्यामध्ये विभागानं आम्ही पूर्णपणाने याची तयारी केलेली आहे की जो जी थकबाकी किंवा जे जे काही प्रलंबित देय आहे ते थकीत देय आम्ही निश्चितपणानं या हंड्रेड डेजमध्ये नील करण्याचा प्रयत्न विभाग करतोय. या संदर्भामध्ये मी उत्तरात सांगितलं की वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही या संदर्भामध्ये निर्देश दिलेले आहेत आणि निश्चितपणानं कुठल्याही शेतकऱ्याची प्रलंबित रक्कम ही शिल्लक राहणार नाही याची खबरदारी आहे.
प्रवीण दरेकर.
मी हंड्रेड डेज सांगितलं
सभापती महोदय, मागील वर्षी कोकणात गारपीट आणि वादळी वाऱ्यासह पडलेल्या अवकाळी पावसामुळे फळबागांचे मोठ्या प्रमाणावर सभापती महोदय नुकसान झालंय. कोकणात एकूण थकीत नुकसान भरपाई किती आहे आणि ती प्रलंबित असण्याची कारणं काय? एक. आणि दुसरा मंत्री महोदय, भरत शेठ इथे आहेत आमचे, कोतवालला आमचे एक पूर्ण नदी वाहून शेत वाहून गेले निंगडीपासून ते एस टी स्टँडपर्यंत. तुमच्याने चौकशी केली, गेल्या वेळेला अनिल पाटील मंत्री होते, त्यांनी फोन करून सांगितलं उद्याच अहवाल पाठवा, परवाच करतो काम. अद्यापपर्यंत पूर्ण शेती वाहून गेले. आमच्या भरत शेठना नदीतलं पाणी आमच्या शेतात घुसून सगळी शेती उद्ध्वस्त झाले आणि आपण पंचनामा करतोय, भरपाई देतोय, तर त्या संदर्भात पण आपण काय स्टेटस आहे आम्हाला सांगावं किंवा माहिती घेऊन.
नाही, जरा हा प्रश्न थोडासा वेगळा आहे, स्कोपच्या बाहेरचा आहे. नाही, एक मिनिट,
नागपूर आणि इतर जिल्ह्यातील हजारो हेक्टरवरील फळे भाज्या तसेच फळे भाज्या फलोत्पादन आहे, स्कोपच्या बाहेर नाही. मी कधीच स्कोपच्या बाहेर नाही. हा भाऊ थांबा, तुम्ही पा-, पाटबंधारे आहे, त्यांना करू दे त्यांचं.
निश्चितपणानं या बाबतीतली माहिती घेऊन सन्माननीय सदस्यांना ती कळवण्यात येईल.
प्रश्न क्रमांक चार,
हो, ती घेऊन लवकरात लवकर या संदर्भातली कार्यवाही होईल.
विरोधी पक्षनेते.
मंत्री महोदय उत्तर देत आहेत. परिणयजी फुके यांनी दोन हजार चोवीसचा मुद्दा उपस्थित केला आहे. माझा मुद्दा, माझ्याकडे जे आकडेवारी जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतची आहे, डिटेल्स आहे पण मी डिटेल्स बोलत नाही कारण आपल्याला पुढचे प्रश्न यायचे. माझ्याकडे जी आकडेवारी की एकूण देय रक्कम एकवीस हजार आठ चारशे एकोणनव्वद कोटी रुपये पूर्ण याची वाटप फक्त आठ हजार सहाशे शहाण्णव झाले, शिल्लक रक्कम अजूनही बारा हजार सातशे त्र्याण्णव कोटी रुपये राज्य सरकारकडे आहे. मग त्याचे पार्ट पार चक्री हजारचे चक्रीवादळ जून दोन हजार वीस असेल की अवेळी पाऊस दोन हजार तेवीस असेल, एवढा अजूनही मंजूर केलेला निधी शेतकऱ्यांना वितरित करण्याचा बाकी तो कधी करणार?
मंत्री महोदय,
नाही, मी मगाशीच सांगितलं की जी काही थकीत आहे, तर थकीत एक्झॅक्ट रक्कम माझ्याकडे नाही, परंतु हे सरकार सत्तेवर आल्यापासून तब्बल सत्तावीसशे तेवीस कोटी एवढ्या नितरी विधीचं निधीचं वितरण आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि मी मगाशीच सांगितलं की उर्वरित की ज्यांचे डीबीटीवर ज्यांना मान्यता मिळालेली आहे आणि जो निधी प्रलंबित आहे हा निधी येणाऱ्या शंभर दिवसाच्या आतमध्ये आम्ही वितरित करतोय आणि सगळी मदत जी निरंक राहील अशा पद्धतीचा प्रयत्न आम्ही करतो.
सदाभाऊ खोत,
महोदय, मंत्री महोदयांनी या ठिकाणी जे गारपीट आणि अतिवृष्टीच्या संदर्भामध्ये जे उत्तर दिलं, माझा विशेष एक प्रश्न आहे की सप ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी आणि काही भागामध्ये गारपीट झाली, याच्यामध्ये केळीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, द्राक्षाचंही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, परंतु प्रस्ताव तालुका स्तरावरून जिल्हा स्तरावरून आपल्याकडे येऊन तीन चार चार महिने झालेले आहेत आणि शेतकऱ्यांना लवकर मदत देणं गरजेचं आहे.
तुम्हाला संधी दिली होती, तुमची संधी शशिकांत शिंदेंनी घेतली.
नेमका आकडा शेतकऱ्यांना देण्याचा किती राहिलेला आहे आणि तो तुम्ही किती दिवसामध्ये देणार आहे?
या प्रश्नात
मी मगाशीच या बाबतीतलं उत्तर दिलंय. तेरा हजार तीनशे एकसष्ट कोटी डीबीटीवर मंजूर आहे आणि तब्बल बारा हजार दोनशे बासष्ट कोटी आपण वितरित केलेले आहे आणि उर्वरित रक्कम सुद्धा आम्ही लवकर वितरित करतो.
वितरित केले.